IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक 30 मार्च 2025, वार रविवार. गुढीपाडवा आणि मराठी नववर्ष दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 1 एप्रिलपासून वीज स्वस्त. महावितरण, अदानी, टाटा, बेस्टच्या ग्राहकांना दिलासा. महावितरण व अदानी कंपनीचे वीज दर 1 एप्रिलपासून सरासरी 10%, टाटा कंपनीचा 18% तर बेस्टचा वीज दर 9.82% कमी होईल. पुढील 5 वर्षात अपारंपरिक क्षेत्रातील सौर व अन्य स्वस्त वीज उपलब्ध होणार असल्याने वीज दर कमी होणार आहेत. दरवाढ यांत्रिकीकरण सुवर्ण कारागिरांच्या मुळावर. मुंबईची घोडदौड 1 लाख कोटी डॉलरच्या अर्थव्यवस्थेकडे. जालन्यात आकर्षक निळकंठ पक्षाचे दर्शन. कर्जमाफीबाबत अजित पवारांची भूमिका ही सरकारचीच, पंढरपुरात मुख्यमंत्र्याचे प्रतिपादन. सांघिक कामगिरीने यश, गेल्या 3 ICC स्पर्धाबाबत कर्णधार रोहितचे मत. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.